Ahmednagar जिल्ह्यात मागील आठवड्यात सलग चार ते पाच दिवस अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्याचे ताबडतोब पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी याबाबत निवेदन महाविकास आघाडीतर्फे प्रशासनाला देण्यात आले. Ahmednagar जिल्ह्यात मागील आठवड्यात सलग चार पाच दिवस अवकाळी पाऊस गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यांचे ताबडतोब पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी याबाबतचे निवेदन महाविकास आघाडीतर्फे जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना देण्यात आले.
आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय गाडे सरांच्या वतीनं नगर तालुक्यातील आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की मागील आठवड्यामध्ये जो नगर तालुक्यामध्ये पाऊस झाला त्या पावसामुळं काही ठिकाणी गारपीट झाली आणि काही ठिकाणी सततच्या पावसामुळं ज्वाऱ्या पडल्या, तुरीचं नुकसान झालं, कांद्याचं नुकसान झालं. त्याचे ताबडतोब पंचनामे करावेत आणि त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना नुसती पंचनामे न करता ती मिळावी. गेल्या वर्षी बावीसमध्ये जी अतिवृष्टी आणि सततचा पाऊस झाला त्याची नुकसान भरपाई अद्याप शासनाने दिली नाही. शासन घोषणा करते, पंचनामे करण्याच्या घोषणा होतात, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात मात्र काही पडायला तयार नाही. मागच्या वर्षी फक्त अडतीस शेतकऱ्यांना पंचनामे करण्यात आले अतिवृष्टीचे. ही अतिशय वाईट खेदाची गोष्ट आहे. आणि सात हजार तीनशे सत्त्याऐंशी लोकांना सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी चारशे सत्तावन्न कोटी रुपये मिळायला पाहिजे होते, परंतु शेतकऱ्यांना खात्यावर अजूनही त्यापैकी बरेचसे पैसे मिळणं, मदत मिळणं बाकी आहे. ते पैसे जर शेतकऱ्यांना मिळाले तर झालेल्या नुकसानीपासून काही नाही तर थोडासा आधार मिळू शकतो. खऱ्या अर्थानं आपण कमवलेलं सगळं धन, कष्ट करून कमवलेलं ती उत्पन्न या आभाळाखाली ठेवणारा हा शेतकरीच असतो आणि त्याचं नुकसान होतं तर त्यालाच समजतं. अत्यंत वाईट अशी शेतकऱ्याची परिस्थिती आहे. शासनाने जर शेतकऱ्यांचा विचार केला नाही तर शासनाला या ठिकाणी शेतकऱ्यांचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नुसते पंचनामे न करता गेल्या वर्षीचे पेंडिंग गारपिटीचे पैसे व सततचे पावसाचे पैसे आणि ह्या वर्षीचे ताबडतोब पंचनाम्याने भरपाई लगेच मिळावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याची अंमलबजावणी त्वरित करावी अशी विनंती शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारला करत आहोत. जय हिंद, जय MAHARASHTRA.
यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष प्रताप शेळके, उपजिल्हाप्रमुख संदेश कारले, रामदास भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष संपत म्हस्के, प्रकाश कुलट, ॲडव्होकेट सयाराम बानकर आदींची उपस्थिती होती. N T V news Marathi, Ahmednagar.